मित्रांनो, तुम्ही जर गाडी घ्यायचा विचार करत असाल आणि तुम्ही शोरूममध्ये गेल्यावर ऐकलं पण असेल A B S, E B D, brake assist, traction control हे नक्की काय आहे. तर मित्रांनो, हे सगळे सेफ्टी फीचर्स आहेत आणि जर तुम्हाला याच्याबद्दल जास्त माहीत नसेल तर मित्रांनो, आज तुम्ही योग्य त्या ठिकाणी योग्य त्या चॅनलवरती आले आहात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला A B S म्हणजे नक्की काय असतं आणि ते कसं वर्किंग करतं हे अगदी आपल्या सोप्या आणि सरळ मराठी भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो Sangolkar Akshay माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. मित्रांनो, A B S म्हणजे नक्की काय आणि A B एसचा फुल फॉर्म आहे अँटी लॉकिंग ब्रेक सिस्टम. हे एक असं सिस्टम आहे जे आपले गाडीचे व्हील टायर आहे त्याला लॉक होण्यापासून वाचवते. हे समजण्यासाठी तुम्हाला एक बेस्ट एक्झाम्पल देतो मी. जर समजा तुम्ही रस्त्यावरून एखादी गाडी चालवत असाल, मग ती फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, आणि जर समजा तुमच्या सम समोर अचानक एखादी व्यक्ती, एखादा ऑब्जेक्ट किंवा एक समोरच्या गाडीवर गाडीने अचानक ब्रेक अप्लाय केला तर काय होईल, तर त्या ठिकाणी तुम्हाला पण ब्रेकच अप्लाय करावं लागेल. आणि ह्या ठिकाणी काय होतं मित्रांनो, जर विदाऊट A B एसवाली गाडी जर असेल त्या ठिकाणी आणि त्याला जर आपण ब्रेक अप्लाय केला तर व्हील लॉक होण्याचे म्हणजे जास्तीत जास्त चान्सेस असतात. मग व्हील लॉक झाल्यानंतर काय होईल, व्हील लॉक झाल्यानंतर गाडी स्लिप होईल. स्लिप झाल्यानंतर आपल्या अंडर कंट्रोलमध्ये नाही राहणार, समोरच्या गाडीवरती जाऊन आदळेल किंवा त्या व्यक्तीला हानिकारक होऊ शकते आणि त्या ठिकाणी मोठा अपघात होण्याचे चान्सेस असतात. मग ते अवॉइड करण्यासाठी या ठिकाणी A B S आपल्या कामाला येणार आहे.
मित्रांनो, ए बी एसचे पण दोन टाईप आहेत. एक आहे single channel A B S आणि दुसरा dual channel A B S. तर ह्याच्यामध्ये चार सेन्सर लावले असतात आपल्या गाडीच्या व्हीलला. मग ते सेन्सर काय करतात, आपल्या गाडीचे स्पीड ॲक्युरेट कॅल्क्युलेट करतात आणि त्याचा डेटा ई ओ सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिटला पाठवतात. मग ते मग ते चेक करते, जर गा आपल्या गाडीचे जर व्हील लॉक होणार असेल तर ते लॉक होऊ देत नाही, म्हणजेच आपल्या गाडीच्या व्हीलला लॉक होण्यापासून वाचवते. म्हणजे तिथे काय होतं, चालू बंद चालू बंद चालू बंद अशी प्रक्रिया होते. म्हणजे कसं, गाडीला ब्रेक अप्लाय करल, परत सोडल, परत अप्लाय करल, परत सोडल, म्हणजे इथून काय होईल, गाडी आपली घसरणार नाही आणि फुल आपल्या कंट्रोलमध्ये असेल. आणि मित्रांनो, कधी कधी अशी सिच्युएशन येते की समोर समजा समोर एखादी गाडी आहे आणि आपली गाडी जर फास्ट असेल आणि आपण ब्रेक अप्लाय केला तर काय होतं, गाडी आपली पुढची गाडी आपल्या समोर समोर येते, म्हणजे जवळजवळ येते. मग त्यावेळेस आपल्याला काय करावं लागते की आपली स्टेअरिंग वळवावं लागते, म्हणजे गा आपल्या गाडीला टर्न द्यावा लागतो. मग त्यावेळेस मित्रांनो काय होतं, जी ए बी एस आहे ना, ए बी एसमुळं आपण गाडीला टर्न पण करू शकतो. ही एक त्याचे मोठा ॲडव्हान्टेज आहे.
मित्रांनो, कधी कधी अशी पण सिच्युएशन येते, समजा आपली गाडी थोडी फास्ट आहे आणि अचानक समोरच्या गाडीने ब्रेक अप्लाय केला, तर त्या ठिकाणी कधी कधी आपल्याला समोरच्या गाडीला वाचवण्यासाठी आपल्या गाडीला पण टर्न द्यावा लागतो. मग समजा आपण ब्रेक अप्लाय केला आहे आणि गाडीला आपण टर्न पण देतो आहे, मग इथं काय होतं, विदाऊट ए बी एसवाली गाडी असेल तर तिथं टर्न बसणारच नाही ना. आणि ए बी एसवाली जर गाडी असेल तर ए बी एस काय करतं, गाडीच्या व्हीलला लॉक अनलॉक लॉक अनलॉक असं करतं, त्यामुळे आपण गाडीला आपल्या इझी टर्न देऊ शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि आपण गाडीच्या सेफ्टीवरती, जे सेफ्टी फीचर्सवरती वन बाय वन व्हिडिओ बनव बनवणार आहेत, मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय हिंद.